निवडणुकीच्या प्रचारासाठी आज ज्या उमेदवारांचा प्रचार करायला आपण सर्वजण आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत ते कृष्णा भीमा विकास आघाडीचे प्रभाग क्रमांक एक च्या आपल्या उमेदवार रोहिणीताई शिंदे, संदीपानजी कडवळे, प्रभाग नंबर दोनच्या ज्योतिताई शिंदे, अनिल अण्णा पवार आणि आपले न नगराध्यक्ष पदाचे आपले उमेदवार प्रदीपदादा गारटकर या आपल्या सर्व उमेदवारांना येत्या दोन तारखेला आपण सगळ्यांनी मतदान करून पॅनल टू पॅनल मतदान करून भरघोस मतांनी विजयी करा अशी विनंती करायला आज मी आपल्या सर्वांसमोर आलेली आहे. खरं तर इंदापूर तालुक्यामध्ये आपल्या या आघाडीची खूप जोरात चर्चा आहे आणि जर आपण बघितलं तर अशी एक आगळी वेगळी आघाडी आज ही आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. सर्व पक्ष, एक पक्ष जर सोडला तर एकत्र येऊन आज इथे इंदापूर शहरातल्या आपल्या प्रश्नांसाठी सर्वजण आज झटत आहेत आणि खऱ्या अर्थाने इंदापूर तालुक्यामध्ये जर आपल्याला आपल्या शहराला जर एका वेगळ्या पद्धतीने एका परत एकदा एका विकासाच्या पर्वावर जर आपल्याला न्यायचं असेल तर आपल्या कृष्णा भीमा विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. खरं तर मी बऱ्याच महिलांना भेटत आहे, कोपरा सभा होत आहेत, बैठका होत आहेत, उत्स्फूर्त प्रतिसाद आज आपल्या या निवडणुकीमध्ये जाणवतोय. ग्राउंड लेवलला खऱ्या अर्थाने ही निवडणूक ही आपल्या शहरातल्या जनतेने हातात घेतलेली आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे आज इथे उपस्थित शहरातील सर्व आज महिला असतील, युवक असतील, सर्वांनाच मी आज परत एकदा आग्रहाची विनंती करते की दोन तारखेला आपण सर्वांनी कृष्णा भीमा विकास आघाडीचे आपले नगराध्यक्षाचे उमेदवार प्रदीपदादा गारटकर आणि आपले सर्व उमेदवारांना आपण पॅनल टू पॅनल मतदान करा. एस टी बस हे आपलं चिन्ह आहे, ह्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने आपल्या आघाडीच्या सर्व उमेदवारांना आपण निवडून द्या, एवढीच विनंती आज मी इथे करते आणि थांबते. धन्यवाद.